नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, tension, life is full on tension. तुमचंही असंच आहे ना? तुम्ही कितीही नाही म्हणलात तरीही असंच असणार. अहो, आयुष्य म्हणजे टेन्शन हे प्रत्येकाला असणारच, यात काहीही शंका नाही. प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं टेन्शन आहे, पण कोणत्या गोष्टीचे टेन्शन घ्यायचं ना कोणत्याचं नाही यामध्ये मात्र आपली खूप गलत होते. विनाकारण लहान सहान गोष्टींचं आपण टेन्शन घेत असतो, पण या लहान सहान गोष्टींचं टेन्शन घेणे गरजेचं आहे का? अगदी साखर संपली ते चप्पल तुटली अशा लहान लहान गोष्टींचे टेन्शन घेणाऱ्या व्यक्ती आपल्या आजूबाजूला सहजपणे पाहतो. तर काही असंच रोजच्या जीवनातील काही छोटे छोटे उदाहरण पाहूयात. उदाहरण क्रमांक एक, घरातील साखर संपते आणि नेमकी त्याचवेळी अचानक पाहुणे घरी येतात. पण या अचानक आलेल्या पाहुण्यांमुळे कधी कुणाची शुगर वाढते तर कुणाचा बी पी अगदी वाढतो. कारण काय, तर साखर संपली. आता सरबत चहा कसा करायचं हे साधं सरळ छोटंसं कारण, पण टेन्शन मात्र किती ते. उदाहरण क्रमांक दोन, चहाचा कप हातातून निसटून फुटतो, खाली काचा काचा होतात, पण त्यावेळी त्या एका कपावरच किती वेळ चर्चा रंगते. कप निसटला, हात ओला होता नाही तर कप निसटलाच नसता आणि काचा काचा झाल्या नसत्या वगैरे वगैरे. एका क्षणावर एक दोन पानाचा निबंध सहजच लिहून होईल इतकी चर्चा आणि विचार करणारी माणसं आपण नेहमीच पाहतो. उदाहरण क्रमांक तीन, प्रत्येकाच्या घरी पाहुणे हे येतातच, पण मग पाहुणे घरी आले म्हणजे अगदी तारंबळ उडते. एक मेंबर जरी वाढला तरी रोजच्या जेवणाचं गणित बिघडतंच असं समजून स्वतःचीच घालमेल करून घेणाऱ्या सुगरणी विचारायलाच नको. त्यांना भाजी तिखट चालेल ना आणि पापड ठीक आहे ना, हे चार भाज्या पण करायला हवा. नाही नाही, भाजीला थोडं जरा जास्तच वाटण लावायला हवं, काय ते त्यांच्या घरी असंच बनवत असतील ना, वगैरे वगैरे. किती ते टेन्शन. उदाहरण क्रमांक चार, जेव्हा अलार्मचं गणित चुकतं, आई गं उशीर झाला, आज सकाळी उठायलाच उशीर झाला, मी अलार्म लावला होता पण तो ऐकायलाच आला नाही, आता मलाच आठवत नाही नक्की मी अलार्म लावलं होतं की नाही, जायचं होतं बाहेर मला, आता उशीर झाला, श यार माझ्यामुळे झालं सगळं, मी नीट पाहायला हवं होतं अलार्म लावायला की नाही. ते आपण श्वासच घेत नाही पण टेन्शन मात्र श्वासासारखाच घेतो.
ही झाली काही साधी सोपी उदाहरण. पण मला सांगा, या अशा बारीक सारीक गोष्टींचं टेन्शन कशाला घ्यायचं? अहो, साखर संपली तर दुकानात जाऊन आणता येते, त्यात स्वतःचा पारा वाढवून घ्यायची काहीच गरज नसते. आणि फुटलाच का तर फुटू द्या कप, तुटलीच एखादी गोष्टी तर तुटू द्या, काही गोष्टी पुन्हा जोडता येतात. ही चिकटपट्टी डिंक कशासाठी आहेत? जोडण्यासाठी तर आहेत ना. पण तरीही आपण टेन्शन घेतो. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला नाही माहीत ह्या पाहुण्यांचा कसं असतं ते. काही कमी पडलं तर लगेच बोलायला लागतात. पुढे पुढे तर बोलतातच आणि मागेही जास्तच बोलतात. आमच्याकडे असं नसतं तसं असतं असं बोलतात ते पाहुणे. त्यांचं कसं सगळं नीटनीट व्हायला हवं, बरोबर ना? असं होतं का तुमच्यासोबत? मला कमेंट करून नक्की सांगा. आता पाहुणे सगळ्याकडेच येतात. हल्ली तर चांगले पाहुणे वाईट पाहुणे असेही प्रकार पाहायला मिळतात. काही खूप खुशमिजाज वाटतात तर काहींना खरंच जाणीव असते. नाही आमच्याकडं असंच असतं तसंच असतं वगैरे वगैरे बोलणारे ते पाहुणे. इतकं का लक्ष द्यायचं त्यांच्याकडे? अहो ते तर कितीही काहीही केलं तरी बोलतातच. पण म्हणून इतकी स्वतःची दमछाक करून घ्यायची का? काही पाहुणे खरंच खडूस असतात. बरं, त्यांना कितीही चांगलं चांग चुंगलं करा पण नाव मात्र ते ठेवतातच. इतकंच नाही, सारखं सारखं येत राहतात पंचपक्वानाच्या पाहुण्यात पाहुणचाराला. काही पाहुण्यांचं वाईट नको वाटायला, पण काय करणार, असता तो काहीतरी त्रास देणारे पाहुणे असे. अलार्म झाला नाही म्हणून कोण इतकी काळजी करतं? झाला थोडा उशीर तर काय बिघडते? रोज रोज तर आपण असं करत नाही. ठीक आहे, फार फार तर थोडा उशीर होईल, पण मग असं टेन्शन घेणं चांगलं नाही ना. कशाला टेन्शन घ्याय घ्यायचं असं लहान सहान गोष्टींचं? मस्त खेळायचं, दंगा करायचं, मन कामात कलेत गुंतवायचं, तर बसतात तुम्ही टेन्शन घेते. बी कूल बी काम ला आपल्या आयुष्यात प्राधान्य द्या. चिलपिल्स घ्या नि कूल. आता चिलपिल्स म्हणजे काहीही होऊ द्या, पण थोडं थंड ठेवा. इतकं टेन्शन घेऊन अजून टेन्शन वाढवू नका. या अशा खूप छोट्या गोष्टी असतात. अशा गोष्टींना टेन्शन घेणं म्हणजे खूप कठीण आहे, स्वतःसाठी आणि इतरांसाठीही. त्यामुळे टेन्शनला भुर्र पाठवा कायमच्या सुट्टीवर. हसा, खेळा, कूल राहा. काय आयुष्य सुंदर आहे, ते असं लहान सहान गोष्टींच्या टेन्शन घेण्यात घालवू नका. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान छान कथासाठी आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.